दर्जा महाराष्ट्र NEWS channel मध्ये आपले स्वागत आहे. परभणी जिल्हा रास्त भाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने विविध मागण्यासाठी पूर्णा तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. एक क्विंटल धान्य वाटपाला 500 प्रमाणे कमिशन मिळावे किंवा 30,000 मानधन मिळावे, राशन दुकानदारांनी केवायसी केल्याच्या कामाचा मोबदला देण्यात यावा, धान्य वाटप करताना अडचण येणार नाही यासाठी सर्व्हर सुरळीत ठेवावे, पोलीस पाटील, आशा वर्कर, अंगणवाडी मदतनीस, लाडकी बहीण, 12वी पास डिप्लोमा धारक तसेच पदवीधर यांना ज्याप्रमाणे मासिक महिना मानधन चालू केलं त्याप्रमाणे राशन दुकानदार यांना देखील सन्मानाने जगण्यासाठी मासिक मानधन 30,000 रुपये देण्यात यावे. यावरील मागण्याचे निवेदन माननीय पूर्णा तहसीलदार माधव बोथीकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पूर्णा तालुक्यातील संभाजी वामनराव मोरे, माणिकराव काळे, अंबादास देवराव मोरे, शिवाजी अंबोरे, अशोक बोकारे, दत्ताराव वळसे, AB Gaikwad, Namdev Jogdand, Ranganath Thakur, Sudam Tambe, Narayan Sarode, Umaji Khandare, Sarjabai Lokhande, Balaji Kalbande, KL Bhalerao, Ganpat Kalbande, Jayashree Bhosale, Sangeeta Jogdand, Shivram Karhale, Datta Ambore, Ranganath Solav, Uttam Dhone, Kaushalyabai Eknath Wawale, Trimbak More, Eknath Betkar, Anusayabai Khandare, Shashikalabai Wake आदींची उपस्थिती होती.
पूर्वी वेळोवेळी आम्ही शासनाला कळून आत्तापर्यंत आमच्या कोणत्याही मागण्या मान्य केल्या नाहीत. ज्यावेळेस स्वस्त धान्य दुकानदार हा कळकळीनं काम करतो, त्यांचं घर भाडं स्वतः केलेलं असलं ते सुद्धा फिटत नाही आणि घर चालवायचं कसं, सर्व दुकानदार या वंचित मध्ये आहेत आणि तणावाखाली वाटप करतात. तरी शासनानं अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, इतर काही लोकांचे प्रत्येकच आंदोलन त्याच्या मागण्या मान्य होतात. दुकानदारांचं पाप केलं का शासनाचं, आम्हाला का देत नाही, असं माझं म्हणणं शासनाला आहे. तर आम्हाला यावेळेस नाही दिल्यास पुढचा निर्णय आम्ही आमरण उपोषणाचा निवेदन घेऊन येणार. आम्ही आपल्या कार्यालयासमोर परभणीला आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
असलेल्या सर्व आपल्या तालुक्यातील स्वतंत्र दुकानदार यांच्या मोर्चा संदर्भामध्ये आमचे एक तहसीलदार साहेबाला असं निवेदन आहे की आम्ही स्वतःने दुकानदार हे प्रामाणिकपणे सगळेजण वाटप करून काम तुमचं मग KYC असो, धान्य वाटप असो, कोणतंही काम असो, स्वतःने दुकानदार मनानं पूर्ण याच्यानं करीत आलेले आहेत. ज्या आजपर्यंत 70 वर्ष, 60 ते 70 वर्ष झाली तर सुद्धा दुकानदार हे तुमचं म्हणजे सेवा करते, काम करतात.
आणि ह्या 10 वर्षामध्ये बघितलं तर कमिशनपोटी कोणत्याही प्रकारची वाढ झाली नाही. महागाई अशी झालेली आहे, दुकानाचा खर्चसुद्धा त्यामुळे तुटपुंजी कमिशनवर निघत नाही. त्यासाठी आमचं असं निवेदन आहे, आमचा असा मोर्चा आज आम्ही काढलेला आहे की कमिशनमध्ये वाढ व्हावं आणि हे जी KYC जी आम्ही आता करून आमच्याकडून घेत आहेत त्याचा आम्हाला मोबदला देण्यात यावा. यासाठी आम्ही आज रोजी तहसील साहेबांना म्हणजे पूर्णा तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आम्ही सर्व तालुक्यातील स्वधान्य दुकानदार जमलेले आहोत.
दुकानदारांनी मोर्चा यासाठी काढलेला आहे की सर्व्हरसुद्धा सुरळीत 2 महिन्यापासून चालन झाले. प्रत्येक कार्डधारक दुकानदाराला त्रास देतो, का चालत नाही हे तुम्ही स्वतःहूनच करीत आहेत. दुकानदाराच्या बऱ्याच अडचणी आहेत. जर दुकानदाराला तटपुंजे कमिशन आहे, त्या तटपुंजेवर आता सध्या कुठल्याही प्रकारचं काही घर चालत नाही, काही त्याच्यावर भागत नाही. यामुळे शासनानं एका क्विंटलला 500 रुपये कमिशन देण्यात यावे किंवा मानधन मासिक 30,000 रुपये देण्यात यावे. कारण दुकानदाराला 8 वाजल्यापासून ते 12 वाजल्यापर्यंत दररोजच दुकान संध्याकाळी 4 ते 8 चालू ठेवावं लागते. यामुळं दुकानदाराला कमिशन कुठल्याही प्रकारचे परवडत नाही. यामुळे एका क्विंटलला 500 रुपये किंवा मानधन 30,000 रुपये देणे हे अत्यंत जरूर आहे.
पूर्णा तालुका स्वस्त धान्य दुकानदाराच्या वतीने आज तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनात आमच्या विविध मागण्या आहेत.
बदल तुमच्या
एक सर्व्हरचा प्रॉब्लेम
या हो,
मी आहे का तुम्ही?
आहे.
मी बोलत नाही,
नाही नाही, तुम्हीच बोला.
दुसरा
मला बोलता येत नाही, दम आहे मला.
हां.
हे जे शासन फक्त स्वस्त धान्य करून आमच्या ह्याच्यात 3-3 पिढ्या गेलेल्या आहेत. आज गाव पातळीवर असेल, अंगणवाडी असेल, आशा वर्कर असेल, पोलीस पाटील असतील, याचा तीळ मात्र काम नसताना गावात त्यांना 15-15, 20-20 हजार रुपये त्यांना मासिक वेतन दिले जात आहे. आणि आमच्या 3-3 पिढ्या याच्यात स्वस्त धान्य दुकानदारीमध्ये काम केलेले आहेत, तरी पण आम्हाला शासन आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या आजच्या निवेदनाद्वारे आम्ही शासनाला विनंती करतो की आमच्या ज्या मागण्या मान्य नाही केल्या तर यापुढील आम्ही तीव्र आंदोलन करू, उपोषण करू.